दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन आता अवघ्या काही दिवसातच होणार असल्यामुळं सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी गणेश मूर्ती विक्रीचे स्टॉल उभे करण्यात आले आहेत. जरी पीओपी मूर्तींना परवानगी मिळाली असली तरी इको फ्रेंडली गणपती मूर्ती खरेदी करण्याकडे भक्तांचा जास्त कल असल्याचं दिसून येत आहे. सोलापूरच्या पूर्व भागातील मूर्तिकार भंडारी यांच्या स्टॉलवर गणेश मूर्ती खरेदीसाठी आलेल्या गणेश भक्तांनी the news plus समोर आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याचप्रमाणे डॉल्बी मुक्त मिरवणुका काढाव्यात असं आवाहनही त्यांनी केलं.
इको फ्रेंडली गणपती हे खूप चांगल्या प्रकारचे आहेत यामध्ये ते आणि रेट पण व्यवस्थित आहे आणि हे आपल्या पर्यावरणासाठी पण खूप चांगले आहे. ह्याच्यामुळे आपल्या गणपतीच्या मूर्ती लवकर विसर्जन करता येतात. इथे इको फ्रेंडली गणपती खूप छान असतात. पीओपीचे पण गणपती आहेत इथे. खूप चांगल्या कमी दरामध्ये आणि व्यवस्थित विविध प्रकारचे गणपती इथं बघायला मिळतात.
मी राजकुमार हिरामणी कटकजाऊन, मी बाळ्यामध्ये राहतो सध्या आणि मागील सहा सात वर्षापासून मी इको फ्रेंडली गणपती आम्ही वापरतो. माझ्या मुलांचा आग्रह आणि आमच्या सगळ्यांचे इच्छा होती की इको फ्रेंडली गणपतीच यापुढे वापरायचे, शाडूचे गणपती आपण घरी आणायचे नाही. म्हणून आम्ही गेल्या सहा सात वर्षापासून प्रामुख्याने यांच्याकडेच, अंबादास यांच्याकडूनच आम्ही दरवेळेला खरेदी करतो. ॲडव्हान्समध्ये एक चार पाच दिवस अगोदर येऊन बुकिंग करतो आणि आमच्या गणपतीची मूर्ती बुक करून आणि मग आम्ही बसवतो. आमच्या घरी फक्त दीड दिवसाचा गणपती आम्ही बसवतो. आम्हाला वेळेचं हे असल्यामुळे गणपतीचे दहा दिवस सेवा करणं शक्य होत नाही. सगळे घरी अवेलेबल नसतात, मुलं पुण्याला असतात, त्यामुळे शक्य होत नाही, म्हणून आम्ही दीड दिवसच बसवतो गणपती. आणि सगळ्यात हे म्हणजे त्या याचं विसर्जन आम्ही आमच्या घरच्या घरीच करतो. आम्ही बादलीमध्ये पाणी घेऊन त्याचं घर विसर्जन घरच्या घरीच करतो आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवसानंतर त्याची जी माती येते ते आमच्या बंगल्याच्या आतील झाडांना आम्ही ती माती घालतो. मला वाटतं की गणपतीच्या मिरवणुका अगोदर सुरुवातीला म्हणजे गणपती बसवताना आणि विसर्जनाच्या वेळेला हल्लीच्या याच्यामध्ये डॉल्बी हे कर्कश आवाज आणि ते लेसर लाईट्स लावतात, त्याच्यामुळे श-, मानवी शरीराला अनेक अपाय आहेत. अनेकांचे कान बहिरे झाले, डोळे त्याच्यामुळे खराब झालेले आहेत. तर माझी नागरिकांना सोलापुरातील जनता ही फार सुज्ञ आणि फार हौशी आणि कोणत्याही मिरवणुकामध्ये अगदी आनंदाने साजरा करणारी ही सोलापूरची जनता आहे. मला सगळ्या जनतेला असं विनंती करायची आहे की आपला पारंपरिक जे खेळ आहेत, लेझिम, ढोल किंवा वेगवेगळ्या अशा मोठा कुठलाही गाजावाजा न करता, मोठमोठ्या कर्कश आवाज न करता या पारंपरिक वाद्याच्या मिरवणुकीतून केलं तर ते उलट जास्तीत जास्त चांगलं होईल असं माझी स्वतःची वैयक्तिक कल्पना आहे. कृपया यांनी सगळ्यांनी या बाबतीत विचार करावा असं पण सर्व मंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे.
या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.